नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट दीपक आज पुन्हा आपल्याला घेऊन जात आहे अशा ठिकाणी जे आहे पालघर जिल्ह्यातील jawhar तालुक्यात असलेले डेंगाचीमेट हे एक लहानसे गाव, ज्या गावाच्या शेजारीच आहे प्रसिद्ध असा मातेरा डोंगर व या डोंगरावरच असलेली अपरिचित मानवविरहित थरारक अशी सिदाग्नी डोंगर मातेची गुहा. चला तर मग पाहूया प्रत्यक्षात.
तर मित्रांनो, डेंगाचीमेट या गावातून इथे पुढे आल्यानंतर समोरच जो रस्ता दिसतोय तोच रस्ता आपल्याला घेऊन जाणार आहे मातेरा डोंगराकडे. आणि त्याच्या उजव्या बाजूला बघू शकता प्रशस्त अशी पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊया मातेरा डोंगराकडे. तर हा आहे या मातेरा डोंगराचा एंट्रन्स, जिथून आपण आता सुरुवात करणार आहोत ट्रेकिंगला.
हा मातेरा डोंगर तसा खूप प्रचलित नाहीये, परंतु गावकऱ्यांच्या सहकार्याने या डोंगरावर ज्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत त्यामुळे हा डोंगर पाहण्यासाठी बरेचसे पर्यटक या ठिकाणाला भेट देतात. या डोंगरावरून जी दृश्य दिसतात ती पाहण्यासाठी तर नक्कीच सर्वांनी या ठिकाणी आले पाहिजे.
आणि माझ्या उजव्या बाजूला बघू शकता आपल्याला टेहळणी करण्यासाठी एक टॉवरची सुविधा करण्यात आलेली आहे.
पश्चिमेकडील सर्व दृश्य आपल्या मनात साठवण्यासाठी हा लहानसा टेहळणी टॉवर आपल्याला मदत करतो.
आणि या टॉवरवरून आपण आजूबाजूची सगळी दृश्य या ठिकाणी पाहू शकतोय. ही पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग दिसते आपल्याला समोर.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्यासमोर जी दिसत आहे तीच गुहा आज आपण या डोंगरानंतर एक्सप्लोर करणार आहोत. या डोंगरमातेच्या पावित्र्यामुळे ही गुहा कोणत्याही ट्रेकरने आजपर्यंत शूट केली नव्हती, परंतु आज आपण आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मातेरा डोंगरावर जाण्यासाठी थोड्या अंतरापर्यंत हे पेवर ब्लॉक टाकून रस्ता बनवलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. अशा लहान लहान गोष्टींमुळेच हा डोंगर पर्यटकांना आकर्षित करून घेतोय. यापुढे जाण्यासाठी पायवाट आहे. ट्रेकची खरी मजा ही अशा पायवाटेतूनच जाण्यात असते. मित्रांनो, jawhar हे पालघर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. अशा या जव्हारमध्ये पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. मातेरा डोंगराला जव्हारमधील mini matheran म्हणूनही ओळखले जाते. या मातेरा डोंगरावर असलेले निसर्गाचे सौंदर्य केवळ डोळ्यांना आनंद देत नाही, तर शांतता आणि समाधान देखील देते. सूर्योदय आणि सूर्यास्ताचे विहंगमय दृश्य, वाऱ्याची झुळूक यासारख्या अनेक गोष्टी या ठिकाणी पाहावयास मिळतात.
तर मित्रांनो, आपण या मातेरा डोंगरावरती पोहोचलेलो आहोत आणि हा डोंगराचा वरचा भाग आहे. पाहू शकतोय, एवढा काही तसा मोठा भाग नाही आहे. आणि पाहण्यासाठी इथे आपण बॅक साईडला पाहू शकतो हा टॉवर. या टॉवरवर चढून आपण आजूबाजूची सगळी दृश्य पाहू शकतोय. तर माझ्या बॅक साईडला तुम्ही इथे पाहू शकता मे बी तुम्हाला दिसत असेल तर हा आहे गंभीरगड, जो सायवन या ठिकाणी येतोय. आणि त्याच्या तिथे तुम्हाला जो दिसतोय तो आहे कवडासचा डॅम. आणि कवडासच्या डॅमला बरोबर लागून पाठीमागे एक मोठा डोंगराचा सुळका दिसतोय, तर ते डहाणूमधील प्रसिद्ध असं महालक्ष्मी मातेचं मंदिर म्हणजे महालक्ष्मी मातेचा तो डोंगर आपल्याला या ठिकाणाहून पाहण्यास मिळतोय. आणि ही पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग आहे. तर हा जो परिसर दिसतोय हा पूर्ण विक्रमगड तालुक्याचा. बघा, या मातेरा डोंगरावरून आजूबाजूला असलेली सगळी जी गावं आहेत ती सुद्धा आपल्याला पाहता येतात. आणि इथे या बाजूला जो डोंगर दिसतोय भास्करगड आणि त्या ठिकाणी उतवडे म्हणजेच वतवड्या डोंगर सुद्धा नाव त्याला देण्यात आलेलं आहे. मातेरा डोंगरावरती आलो की आजूबाजूचे jawhar, विक्रमगड यासारखे जे तालुके आहेत ते संपूर्णतः आपल्याला या डोंगरावरून पाहता येतात. तर खूप सुंदर असा परिसर आहे. एकदा नक्कीच पालघर जिल्ह्यामध्ये आलात तर पालघर जिल्ह्यामध्ये jawhar आणि विक्रमगडच्या मध्ये असणारे डेंगाची मेट हे एक गाव आहे. त्या गावातून तुम्ही थेट या मातेरा गडावरती म्हणजेच या डोंगरावरती येऊ शकता. याला काही गड म्हणता येणार नाही, कारण हा कुठल्या प्रकारचा किल्ला नाही, फक्त डोंगराचा भाग आहे. परंतु या डोंगरावरून जे आजूबाजूचे दृश्य पाहण्यात जी मजा आहे ती काही वेगळीच आहे. या मातेरा डोंगरावर असणारा हा टॉवर, त्या टॉवरवरून आजूबाजूची दृश्य कशी दिसत आहेत ते पाहूया.
हा मोठा टॉवर हे या डोंगरावरील खास आकर्षण आहे. पाहू शकता चहूबाजूंनी पसरलेले पांढरे शुभ्र ढग, हिरवेगार जंगल, अशा या डोंगरावरून जर अशी दृश्य पाहावयास मिळत असतील तर यासारखा दुसरा कोणता आनंद असेल. कोणत्याही ट्रेकला खरी मजा येते ती मित्रांमुळेच.
मातेरा डोंगर उतरून आल्यानंतर आपल्या डाव्या हाताला ही एक पायवाट दिसते आणि याच पायवाटेच्या दिशेने आपल्याला जायचं आहे आता गुहेकडे, ज्या ठिकाणी आपले आदिवासी बांधव एक मोठा उत्सव साजरा करतात. तर त्या ठिकाणी आता आपण जाऊया. इथे आल्यानंतर आपल्याला समजणार नाही, मेन वाट इथे समोर दिसते, परंतु समोर न जाता तर ही अशी लहानशी पायवाट, जर कोणाला माहिती असेल त्या माहिती असणाऱ्या व्यक्तींनाच या ठिकाणी आपण घेऊन यावे. आता माझ्यासोबत जे माझे मित्र आहेत त्यांना ही वाट माहिती आहे, म्हणून आम्ही या वाटेने चाललो आहोत. वाट तशी खूप घनदाट जंगलातून जाणारी आहे. माझ्या दोन्ही बाजूला खूप गर्द झाडी आहे आणि त्या झाडीतून ही वाट, म्हणजे जर आपण एक दोन व्यक्ती आलो किंवा एक दोन मित्रांना घेऊन आलो तर कदाचित आपली डेअरिंग नाही होणार, परंतु मोठा ग्रुप असेल तर आपण त्या गुहेपर्यंत जाऊ शकतो. आजूबाजूला लोकांची शेतवस्ती आहे, म्हणजेच शेती करणारे लोक आपल्याला पाहायला मिळतील. तरीसुद्धा जंगलातली वाट असल्यामुळे थोडीफार भीती वाटू शकते. तर ही वाट पुढे सरळ जाते, डोंगराला वळसा घालून आपण पाहू शकतोय आणि या इथे या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. म्हणजे इथे जाण्यासाठी शॉर्टकट तर नाहीये. बघू शकता या घनदाट जंगलातून आता आपण बाहेर पडलोय आणि बाहेर पडल्यानंतर पाठीमागे ही मोकळी थोडीशी जागा आणि त्या जागेच्या पलीकडे आपली आहे गुहा. भेटूया तर त्या ठिकाणी. पुन्हा जंगलाचा भाग. इथे येण्यासाठी अगदी लहान लहान वाटा आहेत, परंतु समजणं खूप कठीण आहे. माझ्यासोबत जे मित्र आहेत त्यांना माहिती असल्यामुळे आपण हा आज छोटासा ट्रेक करतोय. हस, हस. आत्ताच माझ्यासोबत एक घटना घडली, मला काहीच कळलं नाही. मधमाशा त्या पोळ्यांमधले गांधील माशी म्हणतात, त्या गांधील माशा माझ्या पायाला आणि पाठीमागे चावली. कळलंच नाही कुठून आल्या आणि कशा चावल्या. काय आपण गुहेपर्यंत पोचतो की नाही काहीच माहिती नाही, परंतु खूप या वेदनादायक अशा या माशा असतात. जंगलातून जाताना आपल्याला अजिबात कळत नाही आणि असाच प्रकार हा माझ्यासोबत आज घडलेला आहे. पाहू शकता कशी वाट आहे. उजव्या बाजूला बघाल तर पूर्ण दरी. ही पावसाच्या पाण्याने तयार झालेली एक वाट.
फायनली मातेरा डोंगरावरून सुरुवातीला जी गुहा पाहिली होती त्या ठिकाणी आपण पोचलोच. गुहेकडे जाणारा रस्ता खूपच अरुंद आहे. लहानशी चुकी आपल्याला थेट दरीत घेऊन जाऊ शकते, त्यामुळे अशा ठिकाणी सावधगिरी बाळगली पाहिजे. मित्रांनो, ही गुहा कुणीही कॅमेऱ्यात कैद न केल्यामुळे तितकाच मला आनंदही आहे, तर तेवढीच भीती सुद्धा वाटते. पाहू शकता संपूर्णतः डोंगरात असलेली ही सिदागनी डोंगर मातेची गुहा कशी भयानक वाटते. प्रथमतः देवीला श्रीफळ फोडून आतमध्ये जाण्याचा आम्ही निश्चय केला, कारण हा डोंगर, ही गुहा आमच्यासाठी नवीन आहे. गुहेत प्रवेश करताच उजवीकडे व डावीकडे दोन बोगदे दिसतात. उजवीकडे असलेला बोगदा ही बुवाची खोली म्हणजे ज्या ठिकाणी वाघ राहतो व डावीकडे जाणारी वाट ही सिदागनी मातेकडे जाते. आमचा आजचा हाच प्रयत्न असेल की आम्ही डावीकडच्या वाटेने आत जाऊन आतमध्ये काय काय आहे हे एक्सप्लोर करू शकू. माझा मामे भाऊ प्रभाकर पुढे टॉर्चच्या सहाय्याने पाहतोय आत जाण्याचा मार्ग. आमचे सर्व मित्रमंडळी गुहेच्या बाहेरच आहेत, फक्त प्रभाकर व मीच या ठिकाणी आलोत. गुहेत संपूर्ण अंधार, पण तरीही गुहा एक्सप्लोर करण्याची जिद्द मागे वळू देत नाही. समोर आपण पाहू शकतो वर आणि खाली सपाट असलेले खडक आणि इतक्या लहान फटीतून आपणास पलीकडे जायचे आहे. एका वेळी फक्त एकच व्यक्ती आत शिरू शकते. मित्रांनो, गुहेच्या आतमध्ये अगणित वटवाघळे आहेत, त्यांचा भयानक वास इथपर्यंत येतोय. त्याचबरोबर इतरही जनावरे असण्याची शक्यता आहे. बघूया आतमध्ये जाता येते की नाही.
हा आहे या बोगद्यातील आतला भाग. या ठिकाणी जागोजागी शेंदूर लावलेला पाहावयास मिळतोय. इथे समोर पाहिल्यावर उजवीकडे अजून एक बोगदा आतमध्ये जातो, तोच रस्ता देवीकडे जाणारा आहे. त्याआधी आपणास एक खोल पाण्याचा भाग क्रॉस करून जावे लागते. आम्ही आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करणार तोच मागे असलेले आमचे मित्र आम्हाला थांबविण्याचा प्रयत्न करू लागले, कारण ही गुहा वाटते तितकी सोपी नाहीये. आतमध्ये काय असेल काहीच सांगू शकत नाही. शेवटी मित्रांच्या सांगण्यावरून आम्हाला अर्ध्यातून मागे फिरावे लागले. मनात बाळगलेले स्वप्न अपूर्ण राहिले, परंतु काही वेळेस रिस्क न घेतलेलीच बरी आहे. पहिल्यांदाच या गुहेचा व्हिडिओ बनविण्यात यश आले. जरी संपूर्ण गुहा एक्सप्लोर करता आली नाही तरी समाधान मात्र भरपूर मिळाले.
मित्रांनो, आता आपण आहोत मातेरा डोंगराच्या वरती आणि त्या डोंगरावर ही जी मगाशी तुम्हाला मी सुरुवातीलाच गुहा दाखवली होती त्या गुहेवर, पण मी सुरुवातीला तुम्हाला काही सांगितलं नव्हतं. तर ही गुहा आहे या डोंगर मातेची. याच्या आतमध्ये आता आपण पाहिलं की गुहेच्या आतमध्ये आपल्याला जाता येतं, परंतु खूप अवघड असा पॅच असल्यामुळे, अ, थोडंसं सरपटत किंवा झोपून जावं लागतंय, परंतु आम्ही डेअरिंग नाही केली. अ, त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर खूप अशी मोठी जागा आहे आणि कितीतरी आतमध्ये खूप खोलपर्यंत, खूप, अ, दूरपर्यंत ही गुहा आहे आणि आतमध्ये आहे डोंगर माता. तर आदिवासी बांधवांमध्ये मावल्या असतात. तर मावल्या काय करतात, मावल्या म्हणजे एक लोकांचा समूह असतो आणि ही लोकं गावाच्या बाहेर एक पंधरा दिवस जागर करतात, गावामध्ये येत नाहीत, त्याच ठिकाणी राहतात आणि त्यांचे कडक उपवास असतात. म्हणजे ब्रह्मचर्य पाळणे, काही, अ, नॉनव्हेज वगैरे न खाणे आणि खूप असे कडक कडक त्यांचे नियम असतात. आणि ते दिवस पूर्ण केल्यानंतर मग शेवटच्या दिवशी त्या मावल्या सगळ्या या मातेरा डोंगरावर येतात. आणि ही जी आपण आता पाहिली छोटीशी गुहा, तर या गुहेच्या आतमध्ये आपण काही पूर्णपणे गेलो नाहीत, परंतु त्या सगळ्या मावल्या, आता मावल्या म्हणजे फक्त दहा बारा लोकं नसतात, तर पन्नास ते शंभर लोकं पण त्या ठिकाणी असतात आणि ही एवढी लोकं या डोंगर मातेच्या दर्शनासाठी आतमध्ये जातात. अनफॉर्च्युनेटली आपल्याला काही तिथेपर्यंत जाता आलं नाही, परंतु एवढंपर्यंत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आदिवासी बांधवांमध्ये ही जतन केलेली एक संस्कृती आहे की डोंगर मातेचा उत्सव करायचा. वर्षातून एकदा हा उत्सव असतो आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही नवस वगैरे केलेले असतील तर ते येथे फेडले जातात किंवा नवस घेतले जातात, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये जे काही आपले बांधव आहेत ते गुण्यागोविंदाने आनंदाने राहू शकतील. त्यासाठी हा वर्षातून एकदा या मातेरा डोंगरावर डोंगर मातेचा उत्सव साजरा केला जातो. यापुढे जर एक जाणकार व्यक्ती जर माझ्यासोबत कधी आली तर त्याच्यासोबत मी नक्कीच हा पुढचा ब्लॉग या ठिकाणी बनवेन आतमध्ये गेल्यानंतर. आता आम्ही मित्र-मित्र आहोत, बाकीचे मित्र घाबरत आहेत, आम्हाला पाठवत नाही आहेत आतमध्ये, परंतु जर मला संधी मिळाली तर आतमधला नक्कीच ब्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करेन.
अशीच नवनवीन ठिकाणे पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा हा मातेरा डोंगर व ही सिदाग्नी मातेची गुहा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूया एका नवीन ठिकाणी, तोपर्यंत गुड बाय.